नमस्कार मैत्रिणींनो, Premakala Shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी भगर बनवणार आहे. हे बघा, मी भगर स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि ही कट केलेली मिरची आहे, टोमॅटो आहे, बटाटे घेतलेला आहे, शेंगदाण्याचं भाजून कूट घेतलेलं आहे, शेंगदाणे भाजून, चवीपुरतं मीठ, पाणी. चला तर बनवूया. तेल गरम झाले, त्यामध्ये आपण हे ही मिरची टाकून घेऊ. हे बघा, मिरच्या थोड्या थोड्या तळल्यानंतर आपण हे टोमॅटो टाकून घेऊ. हे बघा, हे टोमॅटो टाकून घ्यायचं. थोडंसं त्याला परतून यामध्ये पाणी टाकून घेऊ. बघा असं यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकून घेऊया. बघा, हे आपलं पाणी उकळत आहे, त्यामध्ये हे भगर टाकून घेऊ असं. हे बघा असं, आणि दोन उकळ्या काढून घेऊ याच्या. शिजून झालेला आहे. चला तर मग मी घेते. हे बघा, हे आपलं भगर तयार आहे खाण्यासाठी. त्याच्यासोबत हे पापड्या आहेत हा ता ह्याच्या खिसाच्या आणि साबुदाण्याच्या. तर या खायला. माझा हे भगराचा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.